नमस्कार, मी एजे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल बळीराजा सॉरी नमस्कार, मी एजे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. मित्रांनो, खरं तर Farmingo Crop Care हे नाव बदलणं किंवा लोगो बदलणं ह्या गोष्टी का कराव्या लागल्या याच या संख्येचं निरसन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर मित्रांनो, हे नाव बदलण्यामागचं कारण म्हणजे हे एका अपरिहार्य कारणामुळे आपल्याला हा निर्णय घ्यावा लागला आणि ते कारण होतं हा लोगो जो होता बळीराजा ॲग्रोचा, तो आपण त्यामध्ये एडिट करून एक टेक्स्ट इन्व्हॉल्व केला होता. ते टेक्स्ट होतं बळीराज इडापिडा टळू दे बळीच राज्य येऊ दे. हा फक्त एक टेक्स्ट त्यामध्ये आपण थोडंसं क्रॉप करून त्या ठिकाणी इन्व्हॉल्व केलं होतं. त्याचबरोबर नाव देखील हे रजिस्टर्ड आहे, त्याचबरोबर तो लोगो ट्रेडमार्क आणि रजिस्टर झालेला आहे. आणि याच बाबीचं कायदेशीर असं ईमेल मला आलं होतं, त्याला धरून मी या कायदेशीर बाबी पाहिल्या. त्या ठिकाणी आपल्याला पाहिल्याच्या नंतर लक्षात आलं की जो लोगो होता, जे नाव होतं ते ऑलरेडीच कोणाचं तरी आहे, त्यामुळे आपण ते नाव वापरत होतो. खरं तर आपलं हक्काचं आणि आपल्या स्वतःचं जे कायदेशीर बाबी पूर्ण करून शासनाचे साडेचार हजार रुपये अशी फीस भरून जे की आपण एकदम कायद्याच्या तत्वावरती आणि आपल्याला कोणीही चॅलेंज करू शकणार नाही अशा प्रकारचं युनिक असं नाव Farmingo Crop Care आपण आपल्या चॅनलचं नाव ठेवलेलं आहे. आणि लोगो देखील हा आपल्या चॅनलचा हक्काचा लोगो आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कोणीही आपल्याला अडचण निर्माण करणार नाही. या बाबींची आपण काळजी घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव बदलणं हेच एकमेव मोठं कारण जे आता तुम्हाला मी सांगितलं, त्या त्यामुळे आपण हे चॅनलचं नाव बदललेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलचं Farmingo Crop Care हे नाव कसं वाटलं, हा लोगो कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. खरं तर बळीराजा ॲग्रो हे नाव माझ्या तनात मनात भिनलेलं होतं, त्या नावावरती माझं खूप प्रेम होतं, परंतु ते नाव बदललं मला एकदम त्या ठिकाणी अनेक जणांचे म्हणणं होतं की बाबा आपण नाव बदलू नये, परंतु काही त्या मोठ्या कारणामुळे आपल्याला ते नाव बदल बदलणं बदलावं लागलं, भाग पाडलं, त्यामुळे आपण ते नाव बदललेलं आहे. असो, Farmingo Crop Care याही नावाला आपण असंच प्रेम द्यावं. याही आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत जाऊ. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आपण पी डी एफ स्वरूपात, कॅटलॉग स्वरूपात अनेक माहितींचा साठा प्रत्येक पीक वाईज, ज्यामध्ये अनेक पिकांच्या बाबतीत त्यांच्या फवारण्या, त्यांचं लागवड व्यवस्थापन, त्यांची काढणी व्यवस्थापन अशा एकंदरीत सर्व बाबी आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व करून पी डी एफ स्वरूपात अतिशय किफायत दरामध्ये आपण पी डी एफ स्वरूपामध्ये अनेक पिकांची माहिती, ज्यामध्ये फळबागा असतील, ज्यामध्ये तेलवर्गीय पिकं असतील, ज्यामध्ये कडधान्यवर्गीय पिकं असेल, अशा एकंदरीत सर्व पिकांचे पी डी एफ कॅटलॉग आपण घेऊन येत आहोत. ते देखील आपल्याला अतिशय माफक दरामध्ये आपण आपल्या Farmingo क्रॉप क्रॉप केअरच्या माध्यमातून आपल्यासमोर आणत आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जे तुमच्या संख्येचं निरसन झालेलं असेल तर नक्की नक्की आजच्या ह्या व्हिडिओला आपण लाईक करावं, आपले व्हिडिओ शेअर करावेत, इतर जणांना आपल्या चॅनलच्या द्वारे येणारी माहिती इतर जणांपर्यंत पोचव पोहोचवण्यामध्ये आम्हाला मदत करावी आणि आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करून आम्हाला असंच प्रेम आमच्यावरती आपलं कायम असू द्या. धन्यवाद.